नमस्कार, आपण सर्वांचं स्वागत आहे शब्दस्पर्श या चॅनलवर. आज मी एक कविता सादर करते आहे. शीर्षक आहे सकाळ मनाला स्पर्श करणारी. गगनात उमलती किरणे सोनसडी, पाखरांचे सूर जादुई, पहाटेचा गारवा श्वासात घेता सकाळ अशी मनाला स्पर्शून जाई. शांततेचा हात धरून चालते, हळूवार आशा नव्याने फुलवतो. भूतकाळ विसरून भविष्य सावरू, शांत पहाट जणू देवच देतो. वापरलेला चहात गंध काही खास, आईच्या हाताची पोळी घरट्याची आस. असतो असा क्षण थांबलेला जणू, जिथे काळसुद्धा घ्यावा उसास. पानातून येते सूर्याची झुळूक, मन म्हणते थांब, नको एवढी धावपळ. हा वेळ आहे स्वतःशी बोलण्याचा, शांततेच्या साक्षीत घालवू स्वतःशी मेळ. सकाळ आयुष्याचा एक नवा साज, मनाला स्पर्श करणारी, तीच तर असते स्वप्नांची सुरुवात, जीवात भर घालणारी. पक्ष्यांची किलबिल, कोकिळेचा सूर, चिमण्यांची चिवचिवाट, पहाटेची शाळा सुरू. अशी ही सुंदर सकाळ एक कविता जगण्याची. जर ही कविता तुम्हाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शब्दस्पर्शला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नव्या भावनावेलीवर. तोवर मनात शब्द आणि श्वासात स्पर्श ठेवा. शब्दस्पर्श. धन्यवाद.